दरम्यान बीडच्या गेवराईमध्ये काल ओबीसी नेते लक्ष्मण हाके आणि आमदार विजयसिंह पंडित यांच्यामध्ये गेवराईच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये राडा झाला होता आणि यामध्ये लक्ष्मण हा त्यांच्या कार्यकर्त्यांकडून आणि आमदार विजयसिंह पंडित यांच्या कार्यकर्त्यांकडून एकमेकांवर चप्पल आणि दगडफेक करण्यात आली होती. यानंतर आता एकूण 14 लोकांवर गेवराई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान गेवराईच्या राड्यावरून पोलिसांनी मला जेलमध्ये टाकावं, मी ओबीसी आरक्षण बचाव आंदोलन सुरूच ठेवणार, कालच्या राड्यात पुन्हा दाखल झालेले पंडित यांचे कार्यकर्ते वाळू माफिया असल्याचा आरोप केला. जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला रसद पुरवणारे अजित पवार गटाचे आमदार असल्याचाही गंभीर आरोप हाकेंनी केला आहे.
मला लवकरात लवकर पोलीस प्रशासनानं आम्हा सर्व आंदोलकांना लवकरात लवकर पोलिसांनी अटक करावी, जेलमध्ये टाकावं, पीसी द्यावी. पण आम्ही ओबीसीच्या आरक्षणाच्या बचावाची लढाई आम्ही थांबवणार नाही.
विजयसिंह पंडित वाळू चोर आहेत असा आरोप देखील आपण केलाय. याचबरोबर त्यांच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत असं देखील तुम्ही म्हणाले.
बघा ना, ते आज जे गुन्हे दाखल झाले त्यांच्या माणसावरती, ते कोण आहेत बघा ना, कोण आहेत बघा. मी कशाला सांगायला पाहिजे, त्यांची हिस्ट्री बोलते ना. मी काही आरोप करायची आवश्यकता नाही, त्यांची हिस्ट्री आहे ना तशी.